नमस्कार, मी Alveera Shaikh. आज आम्ही कोयना कोयना धरण येथे आलेलो आहोत आणि आम्ही नेहरू नेहरू गार्डनमध्ये येताच आम्हाला दिसलं हे हा बोर्ड. तिथं लिहिलंय की आधुनिक क्षेत्र आधुनिक तीर्थक्षेत्र आहे. हे वाचून मला एकदम भारी वाटलं, म्हणून मी तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न केला. महार कोयना धरण हिला महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून ओळखली जाते. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
हे पहा.